सातपूर पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 2/12/2022 रोजी वासळी येथे राहणारे अश्विन बाजीराव सातपुते यांच्या घरी चोरी झाली होती आणि या चोरीमध्ये घरातून सोन्याची पोत, सोन्याचं पान चोरांनी चोरून नेलेली होती. याची फिर्याद सातपूर पोलीस ठाण्यात दाखल केली होती. त्या तक्रारीनुसार नवनिर्वाचित सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकातील सचिन आजबे यांनी तपासाची चक्र फिरवत जलद गतीने चालू केला. त्या अनुषंगाने गुन्हे शोध पथकामार्फत विजय तुकाराम दिवे व योगेश नागू दिवे हे दोघेही राहणार वासळी या आरोपीचा व गेलेल्या सर्व सोन्याचं मंगळसूत्र व सोन्याचं पान हे तांत्रिक विश्लेषण आधारे शोध सुरू केला. दरम्यान गुन्हे शोध पथकाचे पोलीस सचिन आजबे यांना गोपनीय माहितीच्या आधारे विजय तुकाराम दिवे वय वर्ष 21 राहणार वासळी गाव व योगेश नागू दिवे वय वर्ष 33 राहणार वासळी यांना उत्तर प्रदेश येथून मोबाईलच्या आधारे ताब्यात घेतला आहे. त्यांच्याकडून तब्बल 1,10,000 रुपयेचा मुद्देमाल हस्तगत करून त्यांना अटक केली आहे. दरम्यान ही कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब वाघ, गुन्हे शाखेचे सचिन अजबे, सागर गुंजाळ, दीपक खरपटे, भूषण शेजवळ आदींनी ही कामगिरी बजावली आहे.
सातपूर पोलीस स्टेशनला एक 300/2022ला एक भादवी कलम 380चा गुन्हा दाखल होता. त्यामधील फिर्यादी अश्विन बाजीराव सातपुते वासळी गावामध्ये राहतात. त्यांचे घरातून एक सोन्याची पोत, सोन्याचं ओमपान, एक अंगठी चोरीला गेलेली होती. तो गुन्हा आमच्याकडे तपासावर होता. आमचे याचे कर्मचारी सचिन आजमी यांनी तांत्रिक विश्लेषण पद्धतीने तो मोबाईल याचा शोध घेतला. त्याच्यावरती आमचे पोलीस हवालदार खरपडे, सागर गुंजाळ व भूषण शेजवळ यांनी माहिती काढली. त्याप्रमाणे आरोपितांचा शोध घेतला. त्या आरोपींना अटक केलं. त्यांच्याकडून गुन्ह्यातील सोन्याची एक 15 ग्रॅमची लगड व 3 ग्रॅमच्या वाट्या ह्या जप्त केलेल्या आहे. आरोपीचे नाव विजय तुकाराम दिवे, राहणार वासळी गावातलाच आहे. योगेश नागू दिवे हा बी वासळी गावातलाच आहे. त्यांना अटक केली असून त्यांना माननीय न्यायालयापुढे हजर केले असता त्यांची दिनांक 22/1/2024 पर्यंत पोलीस कस्टडी मिळाली आहे. सर्व तपास हा माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. वरिष्ठांची मार्गदर्शन लाभलेलं आहे. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त मोनिका खरात राऊत मॅडम, त्याच्यानंतर ACP Shekhar Deshmukh यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचे कामकाज चालू आहे.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.